हे आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
देशाचे नेते पद्मविभूषण आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजित पात्रे, अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सोलापूर शहर जिल्हा. सुमित भांडेकर, सचिन पगारे, गणेश कानडे, प्रदीप कांबळे, राहुल भोवाळे, अजय डोलारे, नितीन कांबळे, सुनील भुतनाळे.
एक एक जण तन मन धन विसरून झुंजायाला. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमलाय राष्ट्रवादी पुन्हा.